या सेवापूर्ती सन्मान सोहळ्याच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या सोनवळा शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय लक्ष्मणजी पतंगे, तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित सोनवळा ग्रामपंचायतला आणि आमच्या सोनवळा जिल्हा परिषद शाळेला सातत्याने मार्गदर्शन करणारे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक देशमुखजी, त्यांचे बंधू नेमकेच आडस इथून मुख्याध्यापक या पदावरून निवृत्त झालेले असे देशमुख सर, आजच्या या कार्यक्रमाच्या सेवापूर्तीचे सन्माननीय वणवे सर, तसेच व्यासपीठावर विराजमान असलेले सर्व सन्माननीय, नामोल्लेख थोडासा टाळतो. आज या ठिकाणी आपण एकत्रित दोन कार्यक्रम घेत आहोत. या शैक्षणिक वर्षातली पहिली शिक्षण परिषद आणि वणवे सरांचा सेवापूर्तीचा कार्यक्रम. खरं म्हणजे वणवे सरांचा माझा परिचय अगदी अलीकडच्या काळातला 2 वर्षापासूनचा आहे. विद्यार्थीप्रिय शिक्षक अशी त्यांची जी ओळख आत्ता ह्या आमच्या विद्यार्थ्यांनी करून दिली. त्यांचा सेवाकाल सेवाकालाची सुरुवात माजलगाव तालुक्यातून झाली. माजलगाव तालुक्यातून काही काळ त्यांनी परत धारूर तालुक्यात घालवला आणि आता या सेवेचा शेवटचा काळ त्यांनी या सोनवळा शाळेतून घालवलेला आहे. 31 जुलै 2025 रोजी ते नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत आहेत. योगायोग असा आहे, आज मला म्हणजे माझ्या हस्तेच पहिली वेळ अशी आहे की आपण सेवापूर्तीच्या कार्यक्रमाला तर मी नेहमीच जातो, परंतु आज त्यांना आम्ही सेवापूर्तीचे आदेश पण सोबत घेऊन आलो आहे. आज असं पहिल्यांदा होत आहे. मला आनंद वाटतोय की आज आपण त्यांना आदेश दिलेला आहे. खरं म्हणजे त्यांचं आयुष्य एकंदरीत खूप चांगल्या पद्धतीने गेलेलं आहे की आताच्या या सत्कार समारंभातून लक्षात येतं त्यांच्यावर प्रेम करणारे त्यांचे नातेवाईक सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत, तसेच मित्र कंपनी या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांनी केलेला एकूण सेवाकाल हा खूप सुंदर आणि छान गेलेला आहे. यापुढचाही त्यांचा कार्यकाल खूप चांगलं जावं, पुढील आयुष्य त्यांचं सुखी समाधानी निरोगी राहो या एवढ्या शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.